नमस्कार मंडळी, आज आपण व पु काळे यांनी लिहिलेल्या partner या प्रसिद्ध कादंबरीची ओळख करून घेणार आहोत. मेहता पब्लिशिंग हाऊस हे या कादंबरीचे प्रकाशक आहेत. ही कथा आहे श्री नावाच्या एका तरुणाची, त्याच्या आयुष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींची, त्याच्या आयुष्यातल्या माणसांची, त्याच्या मनातील भावभावनांची. मुंबईमध्ये एका चाळीत राहणारा श्री एका केमिस्टच्या दुकानात कामाला असतो. लहानपणापासून श्रीला आपल्या आईवडिलांचे प्रेम जरा कमीच मिळाले, कारण त्याचा मोठा भाऊ अरविंद हा प्रीमॅच्युअर बेबी म्हणून जन्माला आला असल्यामुळे आईवडिलांचे लक्ष त्याच्याकडेच जास्त होते. ही गोष्ट पुढे अरविंदच्या लक्षात आल्यानंतर तो नेहमी आईवडिलांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करीत राहिला. अरविंदचे लग्न झाल्यावर तो आणि त्याची बायको दोघेही श्रीसोबत दुटप्पी वागत राहिले. अशा वातावरणात वाढलेल्या श्रीचा स्वभाव कुढत राहण्याचा, कुचंबून जाण्याचा झालेला असतो. तरीही कोणाला उलट उत्तर देणे त्याच्या स्वभावात नसते. कायम दुय्यम दर्जाची वागणूक मिळालेल्या, घरातील परिस्थितीला वैतागलेल्या या श्रीला एक दिवस एक रूम partner भेटतो. हाच तो partner. partner म्हणजे कोण? तर श्रीचा फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड. हा partner श्रीला स्वतःचे नाव सांगत नाही आणि श्रीला त्याचे नाव देखील विचारत नाही. ते दोघे एकमेकांना फक्त partner या नावाने हाक मारत असत. तर असा हा partner जेव्हा श्रीच्या आयुष्यात येतो तेव्हा त्याचे आयुष्य बदलून जाते. त्याला एक मित्र मिळतो, असा मित्र की ज्याला तो कोणतीही गोष्ट सांगू शकतो, सल्ले विचारू शकतो. पुढे श्रीचे किरण नावाच्या मुलीसोबत लग्न होते. तो स्वतःचे दुसरे घर घेतो. संसार सुखाचा चालू असताना श्रीच्या घरच्यांच्या वागणुकीमुळे आणि श्रीच्या गप्प बसण्याच्या स्वभावामुळे श्री आणि किरणमध्ये खूप वेळा वाद होतात. पुढे त्यांच्या संसारात बऱ्याच गोष्टी घडतात. श्रीचे लग्ना अगोदरचे आणि लग्नानंतरचे आयुष्य या कथेत आहे. श्रीच्या आयुष्याच्या या प्रवासात त्याला पार्टनरची खूप साथ मिळते. ती कधी पैशाच्या रूपाने तर कधी जिच्याकडे आपण आपले मन मोकळे करू शकतो अशी एक व्यक्ती म्हणून. जीवन मनसोक्त जगणाऱ्या या पार्टनरचे आयुष्याकडे पाहण्याचे तत्त्वज्ञानच वेगळे होते. त्यामुळे पार्टनरच्या सगळ्याच गोष्टी आवडतात असे नाही. मला स्वतःला काही गोष्टी नाही आवडल्या, पण श्रीला पार्टनरची खूप मदत होते. श्रीच्या विचारांना सुस्पष्टता पार्टनरमुळे येत असते. तर फक्त श्रीलाच नाही तर आपल्यालासुद्धा partner बऱ्याच गोष्टी शिकवून जातो. आपल्या आजूबाजूच्या सर्वच नात्यांकडे, मग त्यात आईवडिलांचे मुलांशी असलेले नाते, भावंडांचे आपापसातील नाते, नवरा बायकोचे नाते, सासू सुनेचे नाते, मैत्रीचे नाते, अशा सर्वच नात्यांकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन ही कादंबरी देऊन जाते. तर तुम्ही ही कादंबरी वाचलेली नसेल तर नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.